ट्रेलर पाहिल्यानंतर कोणती अशी पहिली प्रतिक्रिया आपल्या मनामध्ये आली? काय नेमकं आपल्याला सर्वाधिक हे हा ट्रेलर पाहून खटकलेला आहे?
नाही, हा जो चित्रपट आहे या चित्रपटाचं प्रथम नावच जे आहे ते khalidkashivaji. आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो, महाराजांचं जे नाव आहे हे आपण अतिशय आदराने घेतो.
अगदी.
अशा पद्धतीने एकेरी उल्लेख केल्यासारखा, अत्यंत उद्धटपणे केल्यासारखा khalidkashivaji हे नाव सर्वात प्रथम खटकत आहे. त्याचप्रमाणे या चित्रपटामध्ये जे ज्याला काही ऐतिहासिक मूल्य नाही, ज्याला काही इतिहासाचा आधार नाही, अशा कपोलकल्पित घटना, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तर एवढं आहे, जी मराठा साम्राज्याची राजधानी रायगड, या रायगडवरती मशीद बांधल्याचा उल्लेख या पात्रांच्या तोंडी घातलाय, हे तर सरासर त्या ठिकाणी खोटं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते, तर त्यामध्ये आपण जर पाहिलं तर ते जे एक चित्र आहे जे दाखवलं जातं, ज्यामध्ये मुस्लिम अंगरक्षक आहे असं सांगितलं जातं, हे जे चित्र आहे ते एका मुस्लिम पेंटरने काढलंय. परंतु ते चित्र जर आपण पाहिलं तर त्या जे महाराजांच्या आजूबाजूला अंगरक्षक आहेत ते दाढी असलेले आहेत, त्यावरनं यांचं म्हणणं आहे की अंगरक्षक त्या ठिकाणी मुस्लिम आहे. परंतु त्यांना जर झूम करून आपण नीट पाहिलं तर त्यांच्या कानामध्ये बाळी घातलीये, त्यांनी कपाळावरती कुंकू लावलाय. कुठलाही मुस्लिम हा कानामध्ये बाळी घालत नाही किंवा कपाळावरती गंध देखील लावत नाही. त्यामुळे ते अंगरक्षक मुस्लिम आहे असा जावई शोध त्या चित्राच्या माध्यमातून लावला जातो, तेच या चित्रपटात घुसडलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये तेहतीस टक्के पस्तीस टक्केच्या वर मुस्लिम सैन्य दलामध्ये होते, घोडदळामध्ये त्या ठिकाणी मंडळी होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी आणि नंतर जो उल्लेख आलेला आहे त्या साधारण एक लाख घोडदळ असल्याचा उल्लेख आहे. त्यामध्ये शिलेदार म्हणजे ज्यांच्याकडे स्वतःचे घोडे असं त्यांना शिलेदार म्हटलंय, आणि बारगीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडदळ सैन्यातील जे घोडे ज्यांना दिले ते बारगीर, यांची संख्या साठ हजार होती. यामध्ये जे काही मंडळी असतील घोडदळामध्ये किंवा सैन्यदळामध्ये, ही पठाणांची जी एक टोळी असायची जी पैसे घेऊन कुठेही कुठल्याही सैन्यामध्ये काम करत असे, ही not more than पाचशे किंवा हजार याच्यापेक्षा जास्त कुठेही नसे.
बर.
त्यामुळे अशा पद्धतीने ज्या एक कपोल कल्पना आपण राबवत आहोत, मला असं वाटतंय की ते अतिशय चुकीचं आहे. आणि आपण जर पाहिलं तर चित्रपटाच्या संदर्भामध्ये जसं मोगले आझम सिनेमा आला आणि त्यामधनं असं सुरू झालं की बुवा ही जोधा राणी त्या ठिकाणी होती. उद्या आमची मुलं, आमच्या सगळ्या महाराष्ट्रातील मुलं जर तिथे गेले आणि हा चित्रपट पाहून विचारू लागले की रायगडावरती मशीद कुठे जी महाराजांनी बांधली ती मशीद कुठे, तर अशा पद्धतीने एक नेरेटिव्ह सेट करण्याचा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
हम्म. बरोबर. हम्म. अगदी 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 महंत आपले आपला आक्षेप.
आम्ही चित्रपट सेन्सॉर बोर्डाकडे देखील लेखी स्वरूपात या ठिकाणी तक्रार केली आहे आणि या चित्रपटाचं जे प्रक्षेपण आहे ते थांबवावं.
हम्म. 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 बर. हम्म. बर.
कान्स सारख्या महोत्सवाच्या ठिकाणी अशा पद्धतीचे चुकीचे इतिहास संदर्भ असलेले चित्रपट थांबवण्यात यावे अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेल.
बर. आप आपल्या आपले आक्षेप लक्षात आले महंत.